यावेळी आपल्यासोबत आहे मनसे जिल्हाध्यक्ष मनदीप रोडे आणि आपण चंद्रपूर विधानसभा क्षेत्रातून आपण अ, मनसेचे आपण उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता पुढे निवडणुका लागत आहे म्हटलं, आपले कन्फर्मेशन झालेलं आहे म्हटलं आपले तिकीटबद्दल, तर मला सांगा कशा प्रकारचे आपले विकासचे मुद्दे राहणार, काय आपलं रोडमॅप राहणार युवकांसाठी, काय विजन घेऊन आपण मतदारसंघात उतरत आहात, त्याबद्दल सांगा.
हम्म, हम्म. सर्वप्रथम आपल्या सर्व चॅनलधारकांचं खूप खूप धन्यवाद की आपण महाराष्ट्र निर्माण सेनेला, महाराष्ट्र निर्माण सेनेचे उमेदवाराचे व महाराष्ट्र निर्माण सेनेचे विचार जनतेपर्यंत पोचवाल आपल्या न्यूज चॅनलच्या बद्दल, म्हणून मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं व आपल्या न्यूज चॅनलचं धन्यवाद म्हणतो. आता बावीस तारखेला माननीय राजसाहेब ठाकरे हे चंद्रपूर दौऱ्यावर आलते. यांनी इथली दोन उमेदवारी जाहीर केली होती. त्या दोन उमेदवारीपैकी एक माझी उमेदवारी होती चंद्रपूर विधानसभेमधून. हा चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक क्षेत्र आहे. औद्योगिक क्षेत्र असल्यानंतर पण या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बेरोजगार आहेत युवक युवती. इथल्या अगर युवक युवतींना diploma, degree, I T I, graduation, post graduation जे झालेलं आहे शिक्षण, उच्च शिक्षण झालेलं आहे, यांना पुणा, नाशिक, ठाणे, मुंबई, औरंगाबाद, हैदराबादला जावं लागतं. ती ही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासन व शासनाची निष्काळजी आहे, त्यांचं अपयश आहे की इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार न दिला. अगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चंद्रपूर विधानसभेच्या मतदारांनी अगर आम्हाला यावेळेस संधी, मतारूपात संधी दिली तर आम्ही शंभर टक्के बेरोजगार मुक्त चंद्रपूर करू.
लोकसभाचे जे निवडणूक जे झालेले होते त्यात महायुतीचे जे प्रभाव पराभव झालेला होता, तर त्यात आपण हे बघतो की आता मनसे असो आणि इतर पक्ष जे आहे ते पुष- पूर्ण आघाडीवर आणि ॲक्शन आणि ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे. तर आपण मनसेतर्फे अं, म्हणजे आता मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे जे समस्या आहे लोकांची, तळागाळातली जे समस्या आहे लोकांची, त्याला दूर करण्यासाठी आपले पुढचे काय नियोजन राहणार त्याबद्दल सांगा.
बघा, ज्या प्रकारे सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकसभा आता झालेली आहे नुकतीच, आता विधानसभा अंगावर आलेली आहे, अडीच पावणे तीन वर्षापासून महानगरपालिका थांबलेली आहे निवडणुकीसाठी. हे निवडणूक याच्यासाठी थांबलेली आहे की इथले स्थानिक विद्यमान आमदार, विद्यमान खासदार या जे कोणी सत्तेवर बसलेले आहेत हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी ठरलेले आहेत, म्हणून यांनी निवडणूक लांब केलेले आहेत. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत पाच वर्षापासून जनतेच्या प्रश्नाला मांड घेत आहे, जन-, जनतेचे प्रश्न जाणून घेत आहे, ते शासन दरबारी मांडत आहे, लोकप्रतिनिधी पुढे मांडत आहे, तरीही त्या लोकांना कुठेतरी समाधानकारक त्यांचं उत्तर मिळत नाही आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळेस त्यांचे प्रश्न घेऊन संपूर्ण विधानसभेमध्ये या किंवा जनतेपुढे आम्ही हे प्रश्न शासन व प्रशासन.
महायुतीची जी योजना आहे, लोकप्रिय जी योजना आहे, माझी लाडकी बहीण योजना जी आहे, लोकांतर्फे त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे त्या योजनेला. परंतु आपण हे बघतो की महिलांची आणि मुलींची जे सुरक्षा जे त्यात कुठे ना कुठे खतऱ्यात आहे, ते म्हणजे आता ते पुष्कळ गाजर राहणार, आपण काय बोलणार त्यावर?
मुळात तुम्ही एक लक्षात घ्या, खूप चांगला प्रश्न केला की लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे मुळात ही योजना ही महाराष्ट्राची नाही आहे, हे आपल्या बाजूला लागलेल्या राज्याची आहे. त्यांना त्या राज्यामध्ये अपयश यश आलेलं होतं, तर त्याच त्यांची कल्पना घेऊन इथल्या आपल्या सरकारने ही योजना राबलेली आहे. आता दोन महिने ज्या प्रकारे त्यांना आता दोन महिने त्यांना काहीतरी पैसे मिळतील, दोन तीन महिने आचारसंहिता लागल्यानंतर पैसे कुठून देतील ना? सरकारच्या तिजोरीमध्ये इतका पैसा आहेत का? मला असं वाटते की पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना त्यांना सुरक्षेची गरज आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो की हे लोक मोफत पंधराशे रुपये देऊ शकतात महिलांना. म्हणजे ज्या महिलांना पाच हजार पंधरा हजार रोजगार मिळाला पाहिजे, ते हे पंधराशे रुपयामध्ये त्या महिलांना बेरोजगार करून राहिलेले आहेत. मला असं वाटते की अगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यांनी अगर संधी दिलेली अगर मतदारांनी महाराष्ट्रभरात, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्वप्रथम बेरोजगार व महिलांच्या संरक्षणासाठी नका पुढे राहतील, धावून येतील.
हो, हे पण बघितलं आहे की मागच्या राजसाहेब इथे आले होते दौऱ्यावर चंद्रपूरच्या, तर काही राडा इथे झालेला होता, काही अंतर्गत वाद झालेला होता मनसेमध्ये.
हो.
शेवटी लॉटरी आपल्यालाच लागली, शेवटी लॉटरी आपल्यालाच लागली आणि आपण आपणच उमेदवार झाले म्हटलं, त्यावर आपण काय बोलणार?
हम्म. बघा, मागच्या वेळेस साहेब जेव्हा दौऱ्याला आलते दोन हजार बावीसला कदाचित, हा बावीसचीच गोष्ट आहे बहुतेक, त्यावेळेस ना का महाराष्ट्र निर्माण सेनेचा आपसातला काही वाद न झालता, ते बाहेरचे लोक आलते, ते त्यांचे काहीतरी एक वेगळा विषय होता, पण त्यांनी तिथं साहेबांसमोर तो विषय मांडायचा होता, परंतु तो विषय मांडताना त्यांची दिशा चुकलेली होती ना, त्या गोष्टीला मग मीडियाने त्या गोष्टीला पकडून धरलं होतं ना. आता जो राडा तुम्ही गोष्ट करून राहिलेले आहेत, आता राडा ना झालता, ज्या इतर पक्ष, मग ते कोणते पक्ष असतील महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे, या सगळ्या पक्षांनी जे टीका करतायची की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं उमेदवार नाही आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे कार्यकर्ते नाही आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सत्तेत नाही आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण संपलेली आहे, परंतु आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तिकीट भांडणा तिकीट मिळवून घेण्याकरिता उमेदवाराची रांग लागलेली आहे. त्या गोष्टीवरून अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, प्रत्येक गोष्टी पक्षामध्ये होतात. काही वर्षापूर्वी भाजपमध्ये झाले होते, काही वेळेस काँग्रेसमध्ये झालेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये वाद झालेले आहेत. आमच्याकडे पक्ष चोरी तर नाही गेलेला आहे आमच्याकडे कुठे, बाकीच्या सगळेजण सत्तेसाठी मग्न आहे, एकमेकांचं चिन्ह चोरून राहिले आज.
चंद्रपूर मतदारसंघाच्या एकंदर चित्र बघता आपण हे बघतोय की इथे दिग्गजांचे लढा आहे म्हटलं, बरेचसे राष्ट्रीय पार्टी पण इथे आहे म्हटलं, भाजपा आहे, काँग्रेस आहे, तर बरेचसे रस्साखशीचे वातावरण आहे म्हटलं, त्यात आपलं मनसेतर्फे आपली वर्णी लागली पाहिजे, त्यासाठी आपलं काय व्यूहरचना असेल, काय मायक्रो प्लॅनिंग असेल, त्याबद्दल सांगा.
बघा, महाराष्ट्र निर्माण सेनेची चंद्रपूर विधानसभेकरिता एक उत्तम आम्ही एक विजन घेऊन पुढे आलेलो आहोत आणि विजन त्यांच्यापर्यंत ते पोहोचून राहिलेलो आहोत. विजन हेच की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक साधारण दोन अडीचशे कंपन्या आहेत. त्या कंपन्यामध्ये ना का बहुतांश बाहेर राज्यातील लोक आहेत. आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार नाही आहे. आम्ही तो एक रोजगारासाठी करू. सोबतच आम्ही चंद्रपूरमध्ये आता महाराष्ट्रभर चालू आहे, नाही सगळे जनतेला ह्या गोष्टी पटतील की प्र-, माउंट कॉ-, म्हणजे कॉन्व्हेंट शाळा ज्या आहेत प्रायव्हेट सेक्टर यांची फीज वाढलेली आहेत, मनमानी फीज घेऊन राहिलेले आहेत, हर दोन वर्षामध्ये गणवेश बदलून राहिलेले आहेत. हा सा-, हा सर्वसामान्य गोरगरिबांना फटका पडणारा आहे. हा भूदंड गोरगरिबांच्या खिशाला लागून राहिलेला आहे, याच्याकडे यांचं लक्ष नाही आहे. सोबतच चंद्रपूर जिल्हा हा पोल्युशनपासून मुक्त करायचा, मुक्त करू आम्ही. सोबतच, अ, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या प्रश्नाला आम्ही नका तडा देऊ. अ, शेतमाला भावाला जे, जे काही आंदोलन करायचे आहे ते पुढे जायचं आहे. आम्ही हे मनसेच्या माध्यमातून
मनसेतर्फे आपण एक जनसाम जनसामान्य नेता म्हणून ओळखल्या जातात, आपली ओळख आहे आणि तळागाळातलं आपण नेहमी भेट होत राहतं. अशात आपण आपल्याला जी उमेदवारी जी मिळालेली आहे, आणखीन आपलं सतत जनसंपर्क सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे, मेळावे सुरू आहे, तर येथील जे नागरिक आहे, येथील जे मतदार बंधू आहे, त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
हो. हम्म. मला एवढंच बोलायचं आहे इथल्या चंद्रपूर मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांना, माझ्या माता भगिनींना, माझ्या युवक युवतींना की तुम्ही एकदा महाराष्ट्र नवनिर्माणाला संधी द्या. आम्ही आपल्या भा-, आपल्या विधानसभेतील व जिल्ह्यातील जे जे काही कोणते प्रश्न असतील, मग ते विद्यार्थ्यांचे असेल, शैक्षणिक असेल, साव-, अ, सामान्य रुग्णालयामधले असतील, त्याच्यानंतर पोल्युशनचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, श-, युनिव्हर्सिटीचे प्रश्न असतील, बहुतांश रोड, रस्ते, नाली, वीज या सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही तडा देऊ न त्यांना आपण या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.